ऐतिहासिक Kandhar शहराच्या नगरपालिकेची निवडणूक चिखलीकर म्हणजेच राष्ट्रवादी आणि नळगे गटाच्या वर्चस्वामुळे गाजतीये. नागरिकांच्या मते चिखलीकर नळगे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. या दोन्ही गटांमधील भांडणामुळे शहराचा विकास रखडलाय. Kandhar शहराच्या विकासाच्या दाव्यांवरती आणि समस्यांवरती नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांनी, पाहूयात.
आज आपण आहोत Nanded च्या ऐतिहासिक शहर म्हणून ओळख असलेल्या Kandhar या शहरामध्ये.
मागच्या काळात इथं दोन लोकांनी निवडणूक लढली. त्या निवडणुकीत Congress पक्षाचा अध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आला आणि चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून नगरपालिकेचे 10 नगरसेवक हे चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून आणि एका बाजूने अध्यक्ष आणि एका बाजूने नगरसेवक निवडून आल्यामुळे हे नगरपालिकेच्या कामकाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमतरता आली, काम झाले नाही. पण त्याच्यानंतर चिखलीकर साहेब खासदार झालेत आणि इथं आमदार म्हणून शिंदे साहेब झाले, तेच परिस्थिती तेव्हाही निर्माण झाली. त्याच्यानंतर जेव्हा प्रशासक काळ लागला आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून Kandhar शहरात भरपूर निधी देण्यात आला.
शहराच्या बाजूला लागत या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाची बिल्डिंग या ठिकाणी पूर्ण आहे, पण या ठिकाणी एम्प्लॉय मिळत नाही, मशिनरी मिळत नाही, या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा नाही, या ठिकाणी नाल्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, सगळ्या गोष्टी या ठिकाणी जे काही सत्ताधारी होते या ठिकाणी सबसेल फेल झालेले आहे.
Sanjay Suryavanshi, Saam TV news, Kandhar, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.